नमस्कार. आत्तापर्यंत आपण मनाचे श्लोक अनेक वेळेला ऐकलेत, पण ते निर्माण होण्यामागची पूर्वपीठिका जाणून घ्यायला तुम्हाला नक्कीच आवडेल. सादरकर्त्या सौ सुमन जडिये.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्यसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार भक्त हो. मनाचे श्लोक म्हणजेच मनोबोध, मनाला केलेला बोध. जसं दासाला केलेला बोध तो दासबोध, तसेच मनाला केलेला बोध तो मनोबोध. समर्थांचं वाङ्मय अफाट आहे, पण या वाङ्मयाची प्रस्थानत्रयी जाणून घ्यायचं म्हटलं तर त्यामध्ये श्रीमद दासबोध, मनोबोध आणि आत्माराम हे तीन ग्रंथ येतात. यातील मनोबोध आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर लहानपणापासून बाकी काही नाही, पण आपण मनाचे श्लोक सगळ्याच ऐकतो, सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. यात नव्यानं काय जाणून घ्यायचं? पण कसं आहे ना, पहिलीतलं मूल आईवर काय सांगेल, पाचवीतलं काय सांगेल, दहावीतलं काय सांगेल, ग्रॅज्युएट, PhD, अशा प्रत्येक पायरीवर विषयांचा दर्जा बदलत राहतो. त्याचप्रमाणे या मनाच्या श्लोकांचा आहे. भक्त हो, अध्यात्मात काही सुरुवात करायची असेल किंवा कोणी विचारलं की अध्यात्मात मी प्रथम काय वाचू, कुठून सुरुवात करू, तर याचं उत्तर आहे मनोबोध. 205 मनाचे श्लोक समर्थांनी रचले आणि हे 205 श्लोक जाणले ना तरी पूर्ण अध्यात्म जाणल्यासारखंच आहे भक्त हो. म्हणून मनाच्या श्लोकांना विनोबा भावे मनोपनिषद असं म्हणतात. सर्व तत्वज्ञानाचं सार म्हणजे हे मनाचे श्लोक आहेत.
या मनाच्या श्लोकांच्या निर्मितीची एक गोष्ट सांगितली आहे. चाफळला समर्थांनी श्रीराम मंदिराची उभारणी केली आणि श्रीराम उत्सव पण चालू केला. खरं तर तो काळ अतिशय बिकट होता, कठीण होता. यवनांचं राज्य होतं. त्यांचे अत्याचार, उघड उघड पूजा करणे केवळ अशक्य होतं. मंदिराची तोडफोड, मूर्तींचा भंग, अशा परिस्थितीत मंदिर बांधून उत्सव चालू करणे हे खरोखर कठीण काम होतं. पण समर्थांनी ते केलं. चाफळ येथे मंदिर उभं केलं. आता चाफळला आजूबाजूच्या गावातील तरुणांना समर्थांनी हाताशी धरला बरं हे मंदिर उभं करताना. त्यामुळे या प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये या श्रीरामांबद्दल, या मंदिराबद्दल आत्मीयता उत्पन्न झाली. कुठेतरी भक्तीची, धर्माची ज्योत समर्थांनी पेटवली. मंदिरात श्रीराम उत्सव होत असे. या उत्सवासाठी धन हे शिवाजी महाराजांकडून येत असे तेव्हा. पण एक वर्ष काय झालं, शिवाजी महाराजांकडून धन आलं नाही आणि उत्सव तर जवळ आलेला होता. आता हा उत्सव कसा पार पडेल याची काळजी समर्थ शिष्यांना लागली. सगळे समर्थ शिष्य समर्थांकडे आले आणि समस्या सांगू लागले. समर्थ अतिशय शांत होते. काय म्हणाले? श्रीरामांचा उत्सव आहे, श्रीराम नक्की करून घेईल, विश्वास ठेवा. आणि त्याच रात्री समर्थांनी कल्याण स्वामींना बोलवलं. कल्याण स्वामी हे समर्थांचे पट्टशिष्य, परमशिष्य. या कल्याणांना बोलवलं आणि मनाच्या श्लोकांची निर्मिती झाली. 205 मनाचे श्लोक कल्याण स्वामींनी लिहून घेतले आणि दुसऱ्या दिवशी हेच श्लोक सगळ्या शिष्यांना वाटण्यात आले. आणि आजूबाजूच्या म्हणजे पंचक्रोशीतल्या प्रत्येक घरासमोर एक मनाचा श्लोक खड्या आवाजात म्हटला गेला. देतील ती भिक्षा घ्यायची आणि पुढल्या घरी जायचं. असं करता करता भरपूर धान्य गोळा झालं आणि उत्सव व्यवस्थित पार पडला. ही श्रीरामकृपा समर्थांवर होतीच. भक्त हो, समर्थांच्या या विश्वासानेच श्रीरामकृपा समर्थांना प्राप्त झाली होती. भगवंतावर ठाम विश्वास हवा तरच कार्य सफल होते. आणि म्हणूनच समर्थ सांगतात, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे.
बघतो, मनाच्या श्लोकातील पहिला श्लोक हा मंगलाचरणाचा आहे आणि शेवटचा म्हणजे 205वा श्लोक हा फलश्रुती सांगणार आहे. आणि आपण सूत्ररूपाने मनाचे श्लोक बघणार आहोत. सूत्ररूपाने म्हणजे काय, तर मनाच्या श्लोकात एक चरण असणार, समान असणारे काही श्लोक आले आहेत. उदाहरणार्थ, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी किंवा मनासज्जना राघवी वस्ती कीजे, प्रभाते मनी रामचिंतित जावा, तुटे वाद संवाद तोहितकारी, असं एकच चरण काही श्लोकांमध्ये समान आलेलं आहे. याला सूत्र, भक्तिसूत्र म्हटलं आहे. तर प्रत्येक श्लोक न बघता असे सूत्र रूपाने श्लोक आपण बघणार आहोत. भक्त हो, हा प्रवास आपल्याला करायचा आहे सगुणापासून निर्गुणापर्यंतचा, आणि समर्थ स्वतः आपल्याला घेऊन जाणार आहेत. मग समर्थांचं बोट धरूया ना. असं हे सूत्ररूपाने मनोबोध, मनाचे श्लोक उद्यापासून आपण बघूया. आज थोडीशी प्रस्तावना केली. जय जय रघुवीर समर्थ.